politics news, विधानसभेचा महासंग्राम.
डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची मिरजेतील प्रभाग क्रमांक सात मधून प्रचार रॅली. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोचत आहे. मिरज शहरी आणि ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झाली आहे. मिरज शहरातील प्रत्येक प्रभागनिहाय पदयात्रा आणि रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ आज मिरजेतील ख्वाजा बस्ती आणि उत्तमनगर परिसरामध्ये रॅली काढण्यात आली. या ठिकाणी हलगीचा नाद घुमला आणि जेसीबीतून सुरेश भाऊ यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपत्र कांबळे, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, शिवसेनेचे समीर लालबेग, जनसुराज्याचे पंकज म्हेत्रे, अल्ताफ रोहिले, उमेश हारगे, जयगोंड कोरे, विक्रम पाटील यांच्यासहित महायुतीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आज खाजा वसाहतमध्ये माननीय नामदार खाडे साहेब जे आमच्या महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचा आज प्रचार दौरा आहे आणि आपणाला माहीतच आहे की खाडे साहेबांनी फक्त मित्र पक्षांनाच नाही तर सर्व नगरसेवकांना असू द्या, येईल त्या पक्षाच्या लोकांना निधी दिलेला आहे आणि लोकांची कामं झालेली आहेत. आमच्या या भागात कामं झालेली आहेत. आज आम्ही या प्रचार फेरीत जनसुराज्य असेल, आरपीआय असेल आणि आमचे सर्वच मित्रपक्ष शिवसेना आहेत, ते सर्वच मिळून आज आम्ही इथं प्रचार फेरी घेत आहे आणि खाडे साहेबांचं जे जाहीरनामा आहे, त्यांचं जे वचन आहे, आम्ही आज घराघरात पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे आणि आमच्या या विस्तारित भागातून जास्तीत जास्त त्यांना मतदान पाडून आम्ही देणार आहे. आज प्रभाग वीस मध्ये लाडकी बहीण योजना जवळजवळ साडेसात हजार महिलांना याचा लाभ मिळालेला आहे आणि पुढेही हा लाभ मिळण्यासाठी या महिला, या भगिनी महायुतीचे जे आमचे उमेदवार आहेत खाडे साहेब त्यांच्याबरोबर राहणार आहेत. तसेच या पाच वर्षात बऱ्यापैकी सर्वच वॉर्डमधले जे आमचे बांधकाम कामगार आहेत त्यांनाही सर्व सुविधा मिळालेल्या आहेत. फक्त भांडीन हे वाटप न करता त्यांच्या मुलांचं स्कॉलरशिप असू द्या, मुलांची मुलींची लग्न असू द्या, घरांचे विषय असू द्या, बरेच मार्गी लागलेले आहेत. त्यातून काही विषय राहिले तर आमचे महायुतीचे उमेदवार माननीय खाडे साहेब ते नक्कीच पूर्ण करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. म्हणून आज आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहे.
आज प्रभाग क्रमांक वीस मध्ये अ, आपले लाडके नेते सुरेश भाऊ खाडे यांची प्रचार फेरी आहे. हा प्रचार फेरी आहे. त्या अ, प्रचार फेरीमध्ये अ, जवळजवळ आता हा दुसरा टप्पा आहे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये चांगला प्रतिसाद आहे आणि महिला महिलांचा ह्याच्यामध्ये अ, जास्त सहभाग आहे, कारण भाऊंनी अ, लाडकी बहीण योजना असू दे किंवा अ, घरेलू कामगारांसाठी भांडे भांडे वगैरे दिलेले आहेत. आणि महिलांचं कसं आहे, महिला ह्या अ, पंधराशे जरी त्यांना महिलांना मिळत असतील तरी त्या त्यांचे ते हक्काचे पैसे आहेत, म्हणजे त्यांना कुणासमोर हात पसरायला लागत नाहीयेत. म्हणजे एक भावानी बहिणीला एक असे एक कायमस्वरूपी गिफ्ट दिलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे अ, प्रत्येक व- म्हणजे प्रभागातल्या प्रत्येक एरियामध्ये अ, भाऊंचे अ, किती योजना आल्या किंवा महायुतीने आतापर्यंत काय काय केलं, ते योजना पोहोचवायचं काम आमचे सगळे नेते मंडळी आणि आम्ही कार्यकर्ते करत असतो. आणि ह्या माध्यमातून अ, ह्या भागातून वीस नंबर मध्ये खाजा वस्ती असू दे, कोल्हापूरचा उत्तमनगर अ, जो विस्तारित भाग आहे त्या भागातून महिलांचा जास्त प्रति- प्रतिसाद मिळणार आहे आणि सगळ्यात जास्त मतदान ह्या वेळेस महायुतीला महिलांचा हेच होणार आहे.
मी किरणभाई कांबळे. आज महायुतीचे उमेदवार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारासाठी शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच त्यांच्या प्रचारात अ, प्रचार कार्यामध्ये शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी आणि अ, नेते मंडळींनी सक्रिय सहभाग घेऊन अ, माननीय एकनाथभाई शिंदे यांचं अ, कार्य आणि भाजप सरकारचं ध्येय धोरण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. ज्या पद्धतीनं भाजप सरकार अ, महायुती सत्तेत आले, त्या पद्धतीने ज्या ज्या निर्णय अ, नवनवीन निर्णय घेतल्यात लोकांच्या हितासाठी, त्या निर्णयाचं सामान्य लोकांना आणि लाडकी बहीण योजना जी अ, महायुती सरकारनं चालू केल्या, त्या योजनेचा फायदा माझ्या मते बऱ्यापैकी महाराष्ट्रातला तमाम माता भगिनींना झालेला आहे. आणि तेच माता भगिनींना ज्या ज्या अ, योजनांचा लागू झालेला आहे, तेच कंटिन्यू पुढे राहण्यासाठी काय आणि एकदा परत आम्ही महायुतीला निवडून देण्यासाठी आज सर्व पक्षीय, सर्व मित्रपक्षीय झटून काम करत आहे. आणि येणाऱ्या काळात ए, पूर्ण महाराष्ट्र बघेल की यु- युती सरकारच परत सत्तेत येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.